शिवनेरी किल्ल्यावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. शिवनेरी किल्ल्यावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. रावांसारखे पती मिळाले सात जन्म. रावांसारखे पती मिळाले सात जन्म. छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा. रावांचे नाव घेऊन उखाणा करते पुरा. रावांचे नाव घेऊन उखाणा करते पुरा. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात, भगवे आमचे रक्त. टिंबटिंबचं नाव घेतो मी शिवरायांचा भक्त. टिंबटिंबचं नाव घेतो मी शिवरायांचा भक्त. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. शिवाजी महाराज आहेत अखंड भारताची शान. रावांचे नाव घेते ताठ ठेवून मान. रावांचे नाव घेते ताठ ठेवून मान. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.